कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आम्ही जमलं तर त्यांचंही दूध काढू तर फक्त वेळ येऊ द्या हे काय फिसाळलेले कुत्रे नेहमी भुकत असतात येणाऱ्या जाणाऱ्या अंगावर दाडा भुकत असतात आणि भुंगराऱ्या कुत्र्याकडे आम्ही लक्ष देत नसतो मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये करुणाच्या एक जण बसलेला होता त्याला उपमा योग्य का त्यांच्याच नेता अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिला मग सत्तेवर बसलेला प्रत्येकाला जर गाडव म्हणायचा असेल तर मग उभाटाच्या नेत्याला तुम्ही काय म्हणणार आहे याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे जातात असंच एक दिवस अमित शहा मोदी जात काय पिसाळलेले कुत्रे नेहमी भुकत असतात येणाऱ्या जाणार जा भुकत असतात भुंगरा कुत्र्याकडे आम्ही लक्ष देतो आम्ही जमलं तर त्यांचंही दूध काढू तर फक्त वेळ येऊ द्या दिशा <laughs> आली मृत्यू प्रकरणात एक नवा ट्विस्ट समोर आलेला आहे की त्यांची जी आत्महत्या वडिलांच्या अफेरमुळे त्यांनी आत्महत्या केली असत तो ये या प्रकरणामध्ये तुम्ही गांभीर्याने एक गोष्ट घेतली पाहिजे की तिच्या वडिलांनी केलेली ती कंप्लेंट आहे हायकोर्टामध्ये तिचे वडील गेलेले आहेत पोलीस रिपोर्ट आलेले आहे रिपोर्ट मध्ये हे की त्याला जखमा तिच्या अंगावरच्या दाखवलेल्या आहेत त्या पोस्टमॉर्टम मध्ये आलेल्या आहेत तिच्या अंगावर कपडे नव्हते हे सुद्धा त्या पंचनाम्यामध्ये आलेले या सर्व बाबी जर पाहिलं तर तिचा खूनच झाला असावा असा प्राथमिक अंदाज आहे परंतु पोलीस आता त्याचा तपास करतायत पोलिसाच्या त्याच्यामध्ये जे काही माहिती समोर येते हायकोर्ट समोर सादर करतील आणि हायकोर्ट जो काही निर्णय देईल त्याच्या त्यानुसार कारवाई केली जाईल नागपूर हिंसाचार प्रकरणात तिसरी मोठी अटक करण्यात आली फैजान खाती एक प्रसिद्ध व्यक्ती आहे हे सर्व नागपूरची घटना ही सुनियोजित होती ज्या ठिकाणी दंगल झाली तो सगळा भाग मुस्लिम बाहुबल्याचा होता दंगल करायची पूर्वतयारी त्या ठिकाणी केली गेली होती पेट्रोल बॉम्ब असतील दगड असतील हत्यारं असतील त्या ठिकाणी एका तासामध्ये जमा होत नव्हते आणि म्हणून या दंगली मागे कोण कोण आहे याचा पोलीस तपास करताय आणि त्यांना निश्चित अटक केली जाणार सगळं हे तुमचं ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी सुरू आहे ठाकरे ब्रँड संपलेला आहे बाळासाहेबांची जी शिवसेना जिवंत आहे बाळासाहेबांचे जी विचार जिवंत आहे उभाट्या तर कधीच संपलेला आहे म्हणून आम्हाला त्यांच्यावर बोलायची आवश्यकता वाटत नाही आम्ही आमच्या पद्धतीने काम करतोय शिवसेना प्रमुखाचे विचार पुढे घेऊन जाण्याचा जो आमचा निर्धार आहे